हा बघ, कोंबड्याला आंघोळ घालते.
पे नाही तो पाणी मम्मी.
तुला पाणी पण जाय नाही. काय करावं बाया, काहीतरी आहे बाय.
दाखव.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर आता आमच्या इकडं कोंबड्या आहेत, तुम्हाला तर माहितीच आहे. आमच्या इकडं घरात भरपूर कोंबड्या होत्या. मम्मी कोंबड्या पाळायचा तिला शौक आहे, पण कोंबड्यांना आलेला आहे आता रोग. तुम्ही बघू शकता त्यांची हालत काय झाली.
भांडी घासते मम्मी, पण घासू लागते तिला.
त्याला दाखव ना, चलतच नाही.
रडू नाही बाळा, रडू नाही. रडायचं असतं का? गबस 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 गबस. काय झालं?
टाकून गेलं कडक धरून.
कोंबड्याचं, कोंबडा मरण पावला.
घरी तिथं कसं गरम होतं, हातावर घेतलं तरी घाम घाम गणित खायचं.
जड आहे ना?
कस काय मेला ग मम्मी?
काय माहिती बाय.
अरे
कसं एकदम स्ट्रेट.
हळू ये बाई. कोंबडा कसा मेला रे, काळा काळाच पडला तो.
तिकडे रानात टाकायचं. हो का, एकदम असं स्ट्रेट.
तर काही दिवसापासून घरात एकदम अघटित गोष्टी घडत आहेत. काय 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 बॅड न्यूज, बॅड न्यूज ऐकायला मिळत आहेत. तर आता तुम्ही बघू शकताय आमच्या कोंबड्या जे आहेत ते रोग आलेला आहे त्यांना, तर तुम्हाला माहितीच आहे. तर एक एक कोंबडे असं करून सगळंच मारायला लागलेलं आहेत. सगळा पूर्ण झाप जो आहे तो रिकामा झालेला आहे, कारण कोंबड्याच नाही त्याच्यामध्ये, रोग आल्यामुळे ते सगळ्या कोंबड्या मरण पावलेल्या आहेत त्याच्यामध्ये. तर बऱ्याच दिवसापासून ना आम्हाला त्या कोंबड्याची पार्टी करायची होती, पण हे काही गोष्टी घडत गेल्या त्याच्यामुळे ते लांबणीवर राहिलं आणि नंतर मग तो कोंबडाच मेला, तर सगळं ते अपूर्ण राहिलं. तर त्यानंतर मग आम्ही रोहिणीच्या घरी गेलेलो आहे. ती म्हणली चल आपण घरी जाऊया, आणि तिथं आम्ही स्वयंपाक करत आहे. तर स्वयंपाक काय करतोय, तर मस्तपैकी रोहिणीच्या हातचा पुलाव बनवणार आहे. तर ती खूप छान पुलाव बनवते.
काय करताय?
मसाले भात, मसाले भात, रोहिणीच्या हातचा मसाले भात.
त्याच्यामध्ये ना एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला टाकला चला पुरा.
हम्म. हा ना, रोहिणी लय भारी जेवण बनवते, स्वयंपाक. खरंच इकडे दाखवा बघ, खरंच बनवते खरंच. आता आम्ही कांदा टोमॅटो कापते, ती मी लसूण वगैरे शेलते आणि रोहिणी रोहिणी हा 15 मिनिटात रोहिणीच्या हातची मसाले भाताची रेसिपी.
15 मिनिटात भात. बाजार आणायला जायला का? बाजार आणायला जायला लागेल.
मला आवडते.
काय टाकलं हे? तूप. तूप टाकते. तर बघू कसा झालाय भात. हॅलो, कसं झालाय देखो. हॅलो, सुगंध, मस्त सुगंध सुटलाय. हॅलो, नाही दे. वाव, किती सुंदर. वा, बस. वाव, कसा? वाव, लय छान सुगंध आलाय.
हे मिक्स करून खायचं, छान लागलं.
आकाश वडापाव आणताय.
हा हा, अयो, कशाला?
एवढा.
अय्या, छान शेव टाकली. कसं लागतंय भात? कसं लागतंय सगळ्यांनी सांगा. हा,
अजून खाल्ला नाही.
वाव.
वाव, किती छान. ए दीदी, कसा लागला?
लयच भारी.
वेदू कसा? एकदम छान. आरव, तू सांग. मस्त. अरे वा, अरे वा, फुकून खावा, फुकून खावा. या सगळ्यांनी जेवायला.
मम्मा, चमचा.
चमचे खायचं, हाताने खायचं आता. आलं.
मध्ये घेतलेले अंड्याचं कालवण.
आलं का?
माझ्या ठेव.
वाव, आरवनी शेव टाकली मस्त. वाव, छान.
आज तू काय टाका?
मी भाजी टाकली.
थोडस जेवा.
आणि हे ते.
आरवनी शेव टाकली मस्त.
त्यानंतर आम्ही गेलो गुरुवारच्या बाजारात.
बाजारात गेलो होतो. काय काय आणलं बाजारात जाऊन?
बारामतीचा गुरुवारचा बाजार असतो आणि बाजारातून आम्ही सामान आणलेलं आहे घरामध्ये जे लागते त्या.
मग ती केळीची पिशवी की केळीच्या खालची दे रे.
कोथंबीर कशी इकडं?
30 रुपये.
किलो.
किलो नाही, पेंडी. ती ती एक आहे ना 30 रुपये.
एवढीशी 30 रुपयाला.
हा, एवढीशी 30 रुपयाला.
30 रुपयाला भाजी.
किलो म्हणजे किती येईल रे? किलो म्हणजे 100 रुपये येतो.
तर बारामतीला कोथिंबीर आहे 30 रुपये पेंडी.
आठवडाभर जातात का?
तुमच्या इकडं कशी आहे नक्की मला सांगा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून.
दाखव माझ्याकडे मी नीट.
मग जेवण आम्ही केलं मस्तपैकी. त्यानंतर काकांनी छानपैकी मुलांना खाऊ वगैरे आणला होता भरपूर, तो खाऊ खाल्ला आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी, कारण संध्याकाळ होत आलेली आहे.
तलायवा बाई, ते लय जुनं आहे ना तलायवा, कधीच ह्याच्यात. तलायवा
रोहिणीला पण ड्युटीला जायचं आहे त्यासाठी.
लुंगी डान्स, लुंगी डान्स कुणाचं ते?
मग आता परत आपण लवकरच रोहिणीच्या घरी जाऊया फेरफटका मारण्यासाठी.
वेदांच्या बड्डेचा असं. चला आता आम्ही चाललो. तुला पण जायचं ना ड्युटीला? ड्युटी जायचं ना? किती वाजता? 7:15.
7:15ला
चला आता आम्हाला सोडून घरी आणि ती जाईल ड्युटीवरती.
काय
अयो, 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 काय खरं नाही, काय खरं नाही. अयो,
टिश्यू.
अयो, शपथ. ऐशा.
चल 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 चल
चलो बाय बाय.
ए चल.